नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. जास्वंदीला फुले येण्यासाठी मी कोणते खत वापरते हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे आणि त्याच्याने छान अशी माझ्या बागेमध्ये रोज फुले येतात, म्हणून तुमच्या बागेमध्ये जर जास्वंदी असेल तर नक्की देऊन पहा हे खत. जास्वंदीची चांगली वाढ होण्यासाठी 5-6 तासाचं ऊन भेटेल अशाच ठिकाणी आपली झाडं लावावीत, म्हणजे झाडाची छान वाढ होईल आणि फुलेसुद्धा येतील. आणि जर तुमची जास्वंदी बाल्कनीमध्ये असेल तर तिथे 2-3 तासाचं ऊन भेटेल अशाच ठिकाणी तुम्ही ठेवा जास्वंदी, म्हणजे त्यालाही फुले येतील मस्त. जास्वंदीच्या कळ्या गळत असतील तर तुम्ही सुरुवातीला झाडाजवळील माती मोकळी करा आणि थोडीशी माती काढून टाका आणि त्याच्यामध्ये गांडूळ खत, पोटॅश वगैरे द्या, म्हणजे छान झाडाची वाढ होईल आणि फुलेसुद्धा भरपूर येतील. आणि पोटॅश दिल्याने आपल्या झाडाच्या ज्या कळ्या गळतात त्या गळायचं थांबेल आणि फुले तयार होतील. म्हणून तुम्ही पोटॅश देऊन पहा. पोटॅश दिल्याने आपल्या कळ्या गळणार नाहीत आणि फुलेसुद्धा सुंदर येतील. आणि जास्वंदीचे झाड भरपूर उंच झालेलं आहे आणि त्याला फुलेच येत नसतील तर तुम्ही कटिंग करा, म्हणजे छान त्याला फुलेसुद्धा येतील. इथे पहा, माझी जास्वंद आहे आणि त्याला मी कटिंग केलेले आहे आणि आता तर भरपूरच छान अशी फुले येतात. म्हणून तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही नक्की करा कटिंग वगैरे. आणि इथे पहा, ही माझी जास्वंद आहे, ही पण भरपूर उंच झालेली आहे आणि ही फुले तोडून झाल्यानंतर याला सुद्धा मी कटिंग करणार आहे, म्हणजे छान अशी फुटतील, फुटवे येतील आणि त्याला फुले पुन्हा लागतील मस्त, म्हणजे आपल्या बागेमध्ये सतत जास्वंदी टिकून राहतील. आणि जर तुमच्याकडे जास्वंदी नसेल तर तुम्ही ह्या पावसाळ्यात कटिंगपासून लावा, कटिंगपासून सुद्धा छान जास्वंदी जगतात. जास्वंदीच्या झाडाला मी कोणते खत देते हे तुम्हाला आता मी दाखवते. इथे पहा, मी गांडूळ खत घेतलेलं आहे आणि हे मी माझ्या बऱ्याच झाडांना दिलेलं आहे आणि याच्याने छान असा रिझल्ट सुद्धा येतो. आणि आता हे जास्वंदीचं झाड आहे, याला मी देते आणि याला तर 5-6 महिने झालेले आहेत आणि फुले पण नव्हती. आणि जेव्हापासून हे खत दिलं आणि झाडाची कटिंग केली तेव्हापासून नंतर छान अशी फुले सुद्धा आलेली आहेत, तुम्हाला मी दाखवेन. आणि आता हे पहा, पूर्ण खत मिक्स करून गांडूळ खत चांगलं मातीमध्ये मिक्स करायचं आहे. आणि माझ्याकडे केळीची सालं सुकलेली होती ती सुद्धा मी टाकलेली आहेत. इथे पहा, झाडाला फुटवे आलेले आहेत. सर्वच आपल्याला ठेवायचे नाहीत तर काही फुटवे काढून टाकायचे आहेत. इथे पहा, कळ्या सुद्धा आलेल्या आहेत आणि किती छान बघा मस्त आलेल्या आहेत कळ्या. फक्त झाड थोडंसं नाजूक आहे. जशी झाडाची कटिंग करू तसं नंतर झाड मजबूत होईल. आणि बघा, पहिलंच फूल आलेलं आहे आणि ही फुलं 2 दिवस तरी छान टिकतात, म्हणून तुम्ही सुद्धा नक्की लावा ही जास्वंद. आणि ही नसेल तर तुम्ही कुठलीही जास्वंद तुमच्याकडे नसेल ती कटिंगपासून लावा ह्या पावसाळ्यामध्ये, म्हणजे छान जगेल. आणि हिवाळ्यात तर आपल्याला फुलं सुद्धा भेटतील जास्वंदीपासून. आणि बघा किती छान असं पहिलंच फूल आज आलेलं आहे.
आता थोडीशी फुले कमी आहेत, पण नंतर जशी आपण झाडाची कटिंग करू तशी भरपूर फुटवे येतील आणि फुलेसुद्धा भरपूर लागतील. आणि हे तुम्ही खत नक्की देऊन पहा, खूप छान रिझल्ट भेटतो. कारण याला 5-6 महिने झालेले होते आणि कोणतंच कधीच फूल आलेलं नव्हतं. फक्त ज्यावेळेस नर्सरीतून आणलेलं तेव्हाच एकदा फूल आलेलं होतं आणि नंतर फुलेच आलेली नव्हती. पण हे खत दिल्याने खूप छान असा रिझल्ट भेटला. आणि कटिंगही करा, तुमच्या झाडाला फुले येत नसतील तर छान रिझल्ट भेटेल तुम्हाला. ही पहा जास्वंदी ही सुद्धा कटिंगपासूनच लावलेली आहे आणि बघा दोन्हीही सक्सेसफुल झालेले आहेत आणि फुलं पण यायला लागलेली आहेत. म्हणून नक्की ह्या पावसाळ्यामध्ये कटिंगपासून लावा, छान फुले येतील आपल्या बागेमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला like आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.